जिल्हा परिषदेच्या गटगणांचे आरक्षण सोमवारी जाहीर झाल्यानंतर जिल्ह्यातील राजकीय घडामोडींना चांगलाच वेग आला आहे. विद्यमान सदस्य नरेश पाटील यांचा साजगाव जिल्हा परिषद गट सर्वसाधारण महिलांसाठी राखीव झाला आहे. भाजपचे जिल्हा चिटणीस नरेश पाटील घरातील महिलांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवणार का, अशी चर्चा सुरू झाली आहे. साजगाव जिल्हा परिषद गटात तत्कालीन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून नरेश पाटील यांची थेट लढत शिवसेनेचे नेते, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष भाई शिंदे यांच्यासोबत झाली होती. नरेश पाटील यांनी जोरदार टक्कर देत विजय खेचून आणत राजकीयदृष्ट्या वर्चस्व प्रस्थापित केले. पुढे नरेश पाटील यांची शिक्षण, क्रीडा आणि आरोग्य सभापतीपदी वर्णी लागली आणि त्यानंतर त्यांनी कामाचा धडाका सुरू केला. खालापूर तालुक्यात उपजिल्हा रुग्णालय उभं करण्यासाठी तत्कालीन पालकमंत्री सुनील तटकरे, आमदार सुरेश लाड यांच्या प्रयत्नातून देवन्हावे ग्रामपंचायत हद्दीतील पालीफाटा येथील जागेसाठी मंजुरी मिळवली. त्यानंतर पालकमंत्री अदिती तटकरे, आमदार महेंद्र थोरवे यांच्या मदतीमुळेच 22 कोटींहून अधिकचा निधी मंजूर करून घेतला. गावांमध्ये वॉटर स्कीम पोहोचवण्यासाठी आतकरगाव, आडोशी, पाझर तलाव, उसरोली तलाव दुरुस्तीसाठी निधी उपलब्ध केला. तसेच साजगाव, आतकरगाव, झाडणी, नारंगी, चिलठणसह अनेक गावांमध्ये स्वतंत्र वॉटर स्कीम राबवून महिलांच्या डोक्यावरचा हंडा त्यांनी उतरवला. पातळगंगा नदीकाठी ताकई पुंडलिक मंदिर येथे दशक्रिया विधीसाठी येणाऱ्या लोकांसाठी सभामंडप उभारले. गावामध्ये रस्ते, गटार, दिवाबत्तीचीही सोय केली. तरुण तरुणींना रोजगार उपलब्ध करून दिला. तसेच महाआरोग्य शिबिरं घेतली. अशी अनेक विकास कामे करून साजगाव जिल्हा परिषद गटात आपली वेगळी छबी निर्माण करणारे नरेश पाटील यांच्या गटातील आरक्षण हे सर्वसाधारण महिलांसाठी राखीव पडल्याने नरेश पाटील यांची संधी हुकल्याने कार्यकर्ते आणि नागरिकांमधून नाराजी व्यक्त होत असली तरी नरेश पाटील हे घरातील कोणाला निवडणुकीच्या रिंगणात उतरवणार अशी चर्चा सध्या सुरू आहे.